हॅलो नमस्कार सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत मी आज तुम्हाला सुजीच्या पोळ्या सुजीचा पराठा म्हणजे रव्याचा पराठा कसा करायचा ते सांगणार आहे त्यासाठी लागणारे साहित्य हा एक वाटी रवा आहे ह्या वाटीने हे दोन वाट्या पीठ आहे आणि हे अर्धी वाटी गूळ आहे हे वेलची आहे सुंढ पावडर आहे पीठ चाळून कणिक मळून घ्यायचे शक्यतो पीठ चाळूनच घ्यायचं यामध्ये असं रान लहान लहान असं तुकडे पण पडले नसतात गिरणीतून आता लावायला मी पीठ काढणार आहे यामध्ये आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार आता कणिकाशी भिजवून घ्यायची जास्त घट पण नाही चपाती सा सारखीच भिजवून घ्यायची पण तेलाच हाताचा था लावायचा आहे अशी पूर्णाच्या पोळीला करतात अशीच दुसतोडी करायची आहे कधी तेलाचा हात लावून एक दहा मिनिटासाठी आता भिजायला ठेवायची हे आम्ही रोज चपात्या करतोय तीच करी काही सुजीच्या पोळ्या पण बोलतात रव्याच्या पोळ्या सांजेच्या पोळ्या पराठा आता मी भिजायला ठेवणार आहे दहा मिनटासाठी आणि आता बाकीची तयारी करायची आहे रवाची आता गॅसवर कडे ठेवलेले त्यामध्ये तेल थोडंसं टाकायचं जास्त नाही तेल घालायचं रवा भाजायला हा मोठा रवा आहे मोठाच रवा घ्यायचा म्हणजे छान होता अशा पोळ्या हा तर रवा भाजून घ्यायचा आहे चांगला असा गोल्डन कलर इथं आता रवा हा चांगला मोठा गॅस करून चांगला भाजून घ्यायचा आहे मोठा गॅस केला तर सारखं सर्व पटा हलवायला लागते बारीक गॅसवर थोडा विश विशर लागतो रवा, रवा असा गोल्डन वेपर्यंत असा भाजून घ्यायचा म्हणजे पोळ्या अशा छान अशा होतात खायला असे खमंग लागतात आता रवा भाजलेला मी रवा काढून घेणार आहे असा खरपूस असा रवा भाजायचा आहे आता शिरा करण्यासाठी ह्यामध्ये पाणी टाकायचं तर एक वाटी रवा आहे तर ह्या तीन वाटी पाणी घालायचं आहे का रवा हा जाड रवा आहे बारीक रवा रवासाठी अडीच वाटी पाणी भरपूर आहे तीन वाटी पाणी टाकलेलं आहे ह्यामध्ये हा पूर पण टाकायचा आहे आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे सुंट पावडर आहे आता ह्याला एक उकळी आणायची आहे आता पाण्याला उकळी आलेले ते त्यामध्ये आता रवा टाकून घ्यायचा आहे थोडा थोडा आणि असा शिराच बनवून घ्यायचा आता ह्याला एक उकळी आणायची आहे एक दोन तीन मिनट असं शिजू द्यायचं आहे आणि मग झाकून ठेवायचा हा मोठा रवा आहे थोडा त्यामुळे थोडा शिजला पाहिजे आता मी झाकण ठेवणार आहे यावर एक दोन मिनिटासाठी एक मिनिटासाठी आता एक मिनिट झालेले मी आता गॅस बंद करून ठेवणार आहे आता गॅस बंद केलेला आहे आता थोडं झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवायचं आहे असं आता हा रवा थोडा थोडा घेऊन मळून घ्यायचा थोडाच घेणार आहे आता याला थोडासा हात लावायचं आहे पाण्यासाठी लावून असा गोळा करून घ्यायचा जास्त नाही माळायचं थोडंसं आता झालेलंच आहे जास्त पातळ पण नाही करायचं असंच बरोबर आहे आता मी पोळ्या करायला घेणार आहे पराठा आम्ही या पोळ्याच बोलतो सुजीच्या गोड पोळ्या त्याला पण आता दहा मिनटं झालेली पाच मिनटं तिथे पण आता भिजलेला आहे असा गोळा घ्यायचा छोटासा हा असा गोळा घ्यायचा जास्त मोठा नाही घ्यायचा गोळा थोडीशी अशी पात करून घ्यायची हातानच आणि त्यामध्ये हा गोळा सूर्याचा भरायचा असा भरपूर घ्यायचा आणि पुरणाच्या पोळीसारखाच भरून या पळपटाला मी कॅरी बॅग लावून घेतलेले कारण का जास्त पीठ नाही लागत मग कॅरी बॅग लावली की थोडंसं पीठ घालून लाटायचं आहे कॅरी बॅग नाही लावली की पीठ ज्यादा लागते मग त्यामुळे मी कॅरी बॅग लावली आहे तेल सोडून घ्यायचं आहे तव्याला चिकटत त्याला आणि अशी हाताने उचलून अशी हातावर घेऊन अशी टाकायची आता गॅस मोठा करणार आहे परतून घ्यायचे तेल लावून चांगली भाजून घ्यायची आपल्याला तूप लावलं तरी पण चालते तेल लावा नाही तर तूप लावा काही पण लावलं तर चालते माझ्याकडे मी तेलच आहे मी तेलच लावणार आहे आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा पुन्हा अशाच नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद